Smartshala presents.
यानंतर मित्रांनो, यदुनाथ थत्ते यांनी स्वच्छतेचं महत्त्व समजावून सांगितल्यानंतर तुम्हाला एका थोर समाजसेवकाची एक गोष्ट सांगतोय बघा. तुम्हाला सेनापती बापट हे नाव कधी ऐकलंय का? तर मग आता बघा, सेनापती बापट हे कोण होते त्यांच्याबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेऊया. सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे, दैनंदिन कामे उरकली की त्यांच्या हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे फार अवघड असते असे त्यांना वाटे. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्यांनी हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. सफाईच्या कामात वाईट काय आहे बाबा? तात्यांनी विचारले. पण असलं हलकं काम? गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, तुम्हीही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलाला समजावून सांग वडिलांनी मुलाला समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाला, तात्या, तू विलायतेहून शिकून आलास आणि आता हे काय सुरू केलंस? काय झालं दादा, माझं काही चुकलं का? तात्यांनी विचारले. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचे वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केली आहेस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलंयस की नाही? दादांनी विचारले. सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे. विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ते एक देशसेवाच होती आणि आता त्याचाच भाग म्हणून हातात झाडू घेतले, तोही देशसेवेचाच एक भाग म्हणून. तात्या म्हणाले. सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारले. दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता. पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करताना मग देश हाच माझा देव, मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक. सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबविले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला. अशा प्रकारे स्वच्छतेचं महत्त्व सांगणारा दुसरा पाठ थोर समाजसेवक सेनापती बापट यांच्याबद्दल डॉक्टर अनिल गोडबोले यांनी खूप सुंदर लेख लिहिला. या लेखामधून यदुनाथ थत्तेने लिहिलेल्या लेखाप्रमाणेच स्वच्छतेचं महत्त्व आपल्याला समजावून सांगितण्यात आलेलं आहे. आपण मागे स्वच्छतेचे व्हिडिओज तयार केले होते स्वच्छता मॉनिटरमध्ये. आपण घाण करू नये, कचरा करू नये, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावावी, ओला कचरा सुका कचरा याची व्यवस्थित विल्हेवाट लावावी. म्हणून आपण विविध प्रकारचे उपक्रम शाळेमध्ये राबवत असतो, शिकवत असतो, जेणेकरून आपल्या अंगामध्ये स्वच्छतेचं महत्त्व रुजावे आणि आपण आपला देश, आपला गाव, आपली शाळा, आपला परिसर हा कसा करायला पाहिजे, स्वच्छ करायला पाहिजे, अशी यामागची ही अपेक्षा आहे. म्हणून हा जो सोळावा पाठ आहे, यदुनाथ थत्ते आणि डॉक्टर अनिल गोडबोले यांनी हे दोन्हीही जे लेख लिहिलेले आहेत अतिशय सुंदर आणि स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणार आहेत. मग तुम्ही उद्यापासून म्हणा, आत्तापासून आपला वर्ग, आपली शाळा स्वच्छ करणार, ठेवणार? पाठ समजला? मग या पाठावरील काहीतरी उपक्रम म्हणून तुम्ही इथे मागे दिलेले प्रश्नाची उत्तरं लिहून आणायची. आलं लक्षात? आणि हे सगळे व्हिडिओ तुम्ही कुठे पाहू शकता?
Smartshala present.
हा, स्मार्ट शाळा या यूट्यूब चॅनलवरती हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे.